धुळे जिल्ह्यातील निमखेड गावातील जिल्हा परिषद शाळेत ही धक्कादायक घटना घडली आहे. शाळेतील इतर विद्यार्थिनी आणि शिक्षक या घटनेने गहिवरले आहेत. पेनाचे टोपण गिळल्याने अर्चना खैरनारच्या श्वसन नलिकेत अडकलं आणि तिच्या श्वासोच्छ्वासाला अडथळा आला. शिक्षकांनी तिला त्वरित मदत करण्याचा प्रयत्न केला, पण तो प्रयत्न अपयशी ठरला. जिल्हा रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. या दुर्घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.
आज जिल्हा परिषद शाळा निमखेडी या ठिकाणी इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी अर्चना खैरनार या मुलीने लिहिताना, पेनने लिहिताना व तो पेनाचं जे टोपण असतं ते तोंडात घातल्याने ते तिच्याकडून श्वासनलिकेत अडकलं. ते अडकल्यानंतर आमच्या लक्षात येताच लगेच सरांनी, वर्ग शिक्षकांनी तिला ते काढण्याचा खूप प्रयत्न केला. त्यांच्या पद्धतीने सगळं लगेच आम्ही तिच्या आजीला बोलवून सिव्हिल हॉस्पिटलला एक 10 मिनिटाच्या आत आम्ही तिला ॲडमिट केले. परंतु ते टोपण जास्त अडकल्यामुळे तिचा जीव डॉक्टर साहेब वाचवू शकले नाही आणि तिचं आज दुर्दैवाने निधन झाले.